बाबा किती चार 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 एके बघा आणि चार चिंबोऱ्या, दोन कुर्ले दोन कुर्ल्या बघा.
हो हो बाबा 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 या काय
आता
शेत नाही
दोन
बाबा ले
कशी कशी उरली टाकताय कुर्ला ना कुर्ली बघ जोरपा.
या बाबा
तीन तीन आणि तीन कुर्ल्या असतात बघ, हे बघ तीन एकदा येताना चार तीन कुर्ल्या एके बघा. बघा बघताय आजची मेहनत फक्त एक झोला आणि एक झोलन पंधरा फगान जवळजवळ आल्या तीस चिंबोऱ्या.
नमस्कार मंडळी, Ganesh Koli. आज भरपूर दिवसानंतर आपण फगाणा, म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगते ना सात आठ महिने झाले असतील, त्याच्यानंतर आता मी फगाणा आलोय. एक मागं आपण टाकले होते अशीच दहा फगांची, पण ती कशी अशीच टाकली होती म्हणजे, पण आज पंधरा फगाणलं. आज बघा, आज पण काम करू चिंबोऱ्यांचा. तुम्हाला मोठं मोठं कुर्लं पक्क्या चिंबोऱ्या बघायला आवडतात ना, लय दाखवतात ना आवऱ्या चिंबोऱ्या तवऱ्या कुर्ल्या. पंधरा फगान कधी दाखवते बघा. फग बांधतय आपल्या स्पेशल पाय आणि मुंड्या. आता जवळजवळ आपलं फग बांध झालं, माग पाहुणीवाली या ए बाबा बॅग धर, बॅग घेऊन जावाचा. पाहुणे आली फग बांधायला, बरं नको मी बांधीन एकटा, त्यांना थांबवलं. ए दाखवते घे जरा त्यांना जवळ घे, शेवटी पूर्वजात आपलं ते. जसा पाणी आतमध्ये आला तसा आम्ही फग टाकायला केली सुरुवात. पण समोर बघता बाटल्या पिशव्या. मी नेहमी सांगत असतो जेव्हा डोलींवर जातं किंवा आणखी कुठल्या मच्छीला जातं तेव्हा सांगत असतं का मा बाटल्या पिशव्या, प्लास्टिकच्या बाटल्या प्लास्टिकच्या पिशव्या पाण्यात नको फेकत जाऊ, त्यांना आपल्या समुद्राची हानी होते. मात्र तुम्ही किती पाण्याने फेकला हो तर तो समुद्रात राहणार नाही, तो कडलाच येणार आहे आणि त्याचा प्रदूषणाचा जो त्रास आहे तो आपल्यालाच भोगायला लागणार आहे, कारण समुद्र आपल्या पोटामध्ये काहीच ठेवत नाही. म्हणून विनंती आहे असं करत जाऊ नका, कारण सध्या माशांच्या पोटात पण प्लास्टिक भेटायला लागलं आहे. पाणी पाणी जाम फास्ट चाललंय, लय फास्ट चाललंय पाणी, म्हणून पटापट पटापट आम्ही येतात त्यातून फक्त टाकी टाकी. जसा पाणी पुढं चाललंय तसं आम्ही जागा बनवत बनवत फक टाकत चाललो, कारण इथं एकच झोला भेटणार आहे, कारण पाणी भरला का इथं फक टाकायला काय भेटत नाही. प्लाय वगैरे भरपूर पडलेले आहेत, त्याच्यामुळं तिथं जास्त काही भेटत नाही टाकायला फक पाणी भरल्यावर.
आणि माझी फक टाकायची पण एक वेगळी पद्धत आहे. मी कुठं पण फक टाकत टाकत असो केव्हा जात नाही. जिथं आपला माहिती आहे की या बा भागात Chimbori कुठंतरी आहे, वाखरलेला आहे बोला किंवा बिल आहे बोला, चिंबोरीचा उजला आहे बोला, तिथंच मी फक टाकत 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 जातात. आता इथं आजूबाजूला मला चिंबोऱ्या आहेत असं जाणवलं, बिलं वगैरे आहे दिसलेली. पाणी बघता लगेच पटापट, म्हणजे भरपूर पाणी फास आहे, उधाणाचं पाणी आहे त्याच्यामुळे पाणी फास आहे. भरायला सुरुवात म्हणजे जेव्हा पाणी झालेलं असतं तेव्हा मी असा हातानं फक बसवतो, डायरेक्ट वरनं टाकत जाय नाही. हातानं बसवला का तो मुल्यांवर फक तरताने राहत आणि व्यवस्थित राहतो तो.
आता सगळं फक टाकून झालं, पंधरा फक टाकलं, जास्त नाही टाकलं. फक टाकून झालं, थोड्या वेळानंतर जाऊ फक उकवाला, कारण आता पाणी भरते, जाम पाणी फास्ट आहे. जास्तीत जास्त दहा मिनटं थांबू, त्याच्यावरती थांबणार नाही आणि लगेच जाऊ फक उकवाला. चला थोडासा आराम करतोय. लय टाईम झाला बसलो, दहा पंधराचं पंधरा मिनटं बसलो, कारण पाय न मुंडे आहेत, ते पाय न मुंड्यानं कसं आहे जास्त टाईम झाला तरी चालतं, मुलड्यांसारखं नाही. तर आता चालून उकवाला, सोबत पार्टनर कॅमेरामॅन ओम आणि हे दुसरा पार्टनर आहे तोंडा खरं का बंटू. चला आता चालू फुकवालातून जे काही चिंबोऱ्या येतील आपली गॅरंटी आहे ना, चिंबोऱ्या येणार. चिंबोऱ्या येतील ते मग दाखवीन, तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंट्रोल राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा.
चला पहिला फक, पहिले फगण काय आहे ते बघायला सुरुवात.
झंगाटाला झंगाट,
ही भरलेली आहे ना.
कवटाची कुर्ली आहे एक, एक कुर्ला आहे बिन शिंगरांचा. झंगाट पहिलाच. दोन फगान किती आल्या? दोन फगान आल्या चार.
चार. आपण पंधरा बघा टाकलं करते त्यांची बोऱ्या.
पंधरा फगान, पंधरा फगान जास्त नाही पण वीस बावीस तरी येते.
हा वीस बावीस. चलो बघूया.
या बघ
सगळ्या दोन दोन
दोन दोन दोन दोन दोन दोन, या बघ कुर्ल्या बघ,
भरलेलं आहे भरलेलं.
ही बघ.
परत परत जंगट्या आला, परत कुर्ला आणि कुर्ली. बघ नवरा आणि बायको आमचे फगान.
हा मालू काला घे.
साईज बघ साईज, शंभरांची साईज खतरनाक येते. आउटला बाबा कधी चार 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 ए यो माझ्याकडे माझ्या यो विश्व रेकॉर्ड झालाय, विश्व रेकॉर्ड.
हो हो बाबा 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 या काय
एके बघा चार चिंबोऱ्या, दोन कुर्ले दोन कुर्ल्या बघा. आता तुमच्या समोर उकवला आहे फग बघा, विश्व रेकॉर्ड, विश्व रेकॉर्ड.
शेत नाही जंगात
यो
या काय होता?
दोन जंगते एके बघा.
नाही रे
मी फक्त बंटूला बोललो का यान कुर्ला येईल, यान दोन जंगट आलं.
अंगा उरवतात.
विश्व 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 विश्व
स- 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 स-
विश्व विश्व नाही तीन कुर्लं एक कुर्ली.
काम मला भिजवला. हा
बाबा बा यो फक्त त्यांच्या बाजूला आहे माहिती नाही, पण यो रेकॉर्ड झाला आता. एक एक फगान चार चिंबोऱ्या, त्यान तीन कुर्ले एक कुर्ली. यो प्रकार तरी काय म्हणते समजला नाही. यो फक्त या आहे हा टाकलाय. चालू ठेव, चालू ठेव. यो फक्त आहे काय नक्की? ते दोन
ए बाबा
आले
आली मग तिका जाईल. या दोन सगळ्या कवटाच्या कुर्ल्या आल्या.
भरलेले तरी सगळ्या
एके बघा दोन तीन कुर्लं, एके बघा नुसत्या कवटाच्या कुर्ल्या.
कोरलेली दाखवू आम्ही नंतर. काय कोरलेले दाखवू नंतर.
कुर्ला पाहिजे रे, कुर्ला पाहिजे, कुर्ला. दोन दोन
शाबान ले रे.
कशी कशी कुर्ली टाकताय, कुर्ला ना कुर्ली बघ जोरपा. मला तर वाटतं ये आठ पगू कवलं ना आठ पगान आली, हल्लीच पंधरा आल्या ना.
एके जोरेला काम करा.
ये फगान आणि ये फगान कुर्ला येईल कुर्ला. यो बघ <laughs> शब्द भाई, शब्द आहे का नाही? कुर्ला येईल तर बघ, कुर्ला असाला का नाही बघ. <laughs> म्हणतो
सवाल.
तो
झालं एक परली जिटाला टाकला, एक परली, एक कवटाची कुर्ली आली. चालताना
हम्म.
जंगल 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 नाही मंगल. चलो आजा बच्चो, पाणी मस्त, आजा पाणी थंडगार आणि नितळ पाणी. आता
गरम करतो
फक्त ठेवू
ते पुरं कर मग तू लई बस होतोय ते. हा हा तयार ती पाणी.
एक पुरी तुझी कमर उधर फक्त असा चालूच आहे ना. <laughs> अरे कुर्ल्या तरी कधी आल्या? मला ती पहिले जोडून भरते का काय?
बरोबर. अजून किती झालं? दहा.
दहा झाले असते दहा. थांब कान पडत तुला चावशील माझे. एक फूट झाला काय माझा आता वाटते म्हणा.
या बाबा.
तीन तीन आल्या, तीन कुर्ल्या असतात बघ. हे बघ तीन, एकदा येताना चार, तीन कुर्ल्या एके बघान. हे बघ तीनशे तीन कुर्ल्या एके बघान आल्या. रेकॉर्ड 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 झालंय. मी बावीसच सांगले आणि पंधरा बघान तीनशे तीन तीन कुर्ल्या म्हणतो. आरामचा कुर्ला आलाय एक शिंगराचा. तीन तीन वन टू थ्री तीन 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 वन टू परत तीन आल्या. अरे यो चिंबोरांचा हिशोब आहे का नाही काय? या अशा चिंबोऱ्या तीन वेळा तीन, एक वेळा चार, दोन एक वेळा दोन दोन, दोन एक वेळा दोन दोन. मांडलाय का हे? पाडा पाडा. या बघ परत तीन, मीडियम साईज परत तीन. अरे मांडलाय तरी काय.
हे बघ, बघ.
आला बघ, आला बघ लाल लाल पाहिजे होता ना लाल. यो जे लाल का आल्या मामा यो जे रे बाळा, हे बघ पाला टाक ना तर पिवला करील सगळ्यांना.
लाले मला.
हे बघ काली मस, ही काली ही चिंबूरची प्रकार तरी कंचा यो. हा म्हणतो
आला तर
बघला हो का पहिला झोला पंधरा फग कमीत कमी किती आले असेल? पंचवीस आले असेल जास्त, पंधरा बघा तीस चिंबूर आले असतील.
जास्त ती सगळं जास्त.
आपण काय टोपल्या टोपल्या नावाने आलो. व्हिडिओ झाली, आपल्या संध्याकाळची सोय झाली, बरोबर आम झाला आपला विकायला नाही आवाजा.
हम्म.
कशा पहिले झोला तुम्हाला कसा वाटला ना पंधरा बघांचा ते नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा बघताय आजची मेहनत फक्त एक झोला आणि एक झोलन पंधरा फगान जवळजवळ आल्या तीस चिंबोऱ्या. आता कशा आल्या ते बघले अशी चिंबोऱ्या बघ ना. हा कुर्ल्या जास्त, एक कुर्लं एक दोन तीन ते एकच फगान आलं. तर मंडळी बघितले अशी आजच्या चिंबोऱ्या, आजच्या चिंबोऱ्यांची व्हिडिओ. भरपूर दिवसानंतर आज मी चिंबोऱ्या आलो, कारण आज पहिल्यांदा पाणी थोडासा दिवसा झाला, नंतर रात्रीचा पाणी होता. चिंबोऱ्या बांधताना तुम्हाला दाखवल्या, एके झोलाला किती चिंबोऱ्या आल्या पंधरा भागां ते पण दाखवलं, कशा आल्या त्या पण दाखवल्या. आज रेकॉर्ड झाला, एके भागात चार चिंबोऱ्या आल्या. आज आमची अशी मंडळी सोबत होती, बंटू, मोहित आणि ओम आणि मी स्वतः Ganesh Koli. तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, जसं शेअर करा. चला बाय, भेटू आपण शेअर नवीन होते. Bye bye.